जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला आणि माझ्या सर्व नाथपंथी समाधान बांधवांना आदेश आदेश. तर भावांना, आजचा जो व्हिडिओ बनवायचा कारण एवढाच आहे आपला का पिंपरी चिंचवड काळेवाडी इथं गोरक्षनाथाचं मंदिर आहे आपलं. तिथं आजचं जे कार्यक्रम होणार आहे, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्ती काही मी बोलणार नाही आहे. आम नाना कासार हे तुमच्याशी व्हिडिओच्या माध्यमामध्ये काय आहे काय नाही ते तुम्हाला दोन गोष्टी सांगतील. चला मग आपण व्हिडिओ बघायला चालू करूया. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा, का माझे माझे येणारे जे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनल तुमच्या चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर चला, वाट कसली बघता, चला व्हिडिओ बघायला चालू करा.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा आहे चलना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती. हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. ओम नमो आदेश गुरुजी को आदेश. शैली सिंगे सिर जटा ढोली भगवा वेश, कानों में कुंडल भस्म लसे, शिव गोरक्षनाथ जी को.
बीज झाली. विधीप्रमाणे पूजापाठ आम्ही शुक्रवारी सकाळी अ, केला समाजाच्या वतीने आणि समाज अधिकारी जे मंडळाच्या अधिकारी प्रमुख अधिकाऱ्याच्या याच्या माध्यमातून केला. पर अ, समाज मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आज प- प्रसादाचा कार्यक्रम आपण आयोजित केलाय. त्याच्यानंतर आरतीचा मान म्हणून आपण चंद्रकांत दादांना आपण निमंत्रित केलं, ते आले, त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. आणि मी विनंती करतो आमच्या समाजाला मार्गदर्शन करावं, आमच्या समाजाला ताकद मिळावी म्हणून त्यांनी थोडी बहुत आम्हाला मार्गदर्शन करून आम्हाला हेल्प करावी. आणि हे आमचं समाजाच्या अं, काडी काडी म्हणजे चिमणी काडी काडी जे करते ते आतापर्यंत आम्ही इथपर्यंत केलंय. पण असे तीन वर्ष एक वादळ आलं, आमचं घरटं सगळं विस्तार असा अं, हे केलेलं आहे. आता तुम्ही परिस्थिती दादा समोर बघताय, त्याच्यावर काय मार्गदर्शन करून फुलना फुलाची पाकळी आमच्याकडं आमची अपेक्षा असेल की तुम्ही आमच्या समाजाला मिळवून द्यावी आणि शासनाच्या माध्यमातून जे काय आमच्या समाजाला अं, देण्याची इच्छा आहे ते तुम्ही मिळवून द्यावी. मी विनंती करतो आणि दोन दोन गोष्टीचं प्रबोधन करावं ही विनंती.
आज जो आजचा कार्यक्रम आपले नाना कासार अध्यक्ष नाथपंथी मराठी समाजाचे, त्याचप्रमाणे आज आपल्याला या आरतीसाठी नकाते साहेब, चंद्रकांत दादा नकाते साहेब हे पण, आणि त्याचप्रमाणे आमच्या नंदू बनसोडे, त्याचप्रमाणे आलेले सर्व पदाधिकारी यांचं मी सर्वांचं पहिले आभार व्यक्त करतो. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे खरंच आमचा हा समाज फार विखुरलेला समाज आहे. आणि विखुरलेल्या समाजासाठी जर तुमच्यासारख्यांचं म्हणजे आज जर सहकार्य लाभलं तर हे मंदिर, जर हे मंदिराचं काही जर तुम्ही जर हे रोपटं आम्हाला वाढून जर मिळालं, तुमच्याकडून सहकार्य मिळालं तर फार मोलाचं सौभाग्य आहे. लोकांसाठी आपल्याकडून मी एकच अपेक्षा करतो की हे मंदिराचं काम आपण जास्तीत जास्त म्हणजे जेवढं लवकरात लवकर होईल लवकर होईल त्याचे प्रयत्न आपण करावेत, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय नवनाथ.
आदेश.
आज आपण या ठिकाणी गोरक्ष महाराजांच्या कृपेनं नाथपंथी डवरा डवरी सामाजिक संस्थाच्या माध्यमातून या ठिकाणी छोटीशी जागा उपलब्ध केली. आता मला आजपर्यंत आपल्या समाजाने मी बांधील आहे, आपल्या समाजाबरोबर आहे, समाज आपल्या बरोबर आहे, परंतु इथं एक छोटंसं जागा आपल्या स्वतः स्वतःचं वास्तू यांच्या कृपेनं आपण या ठिकाणी स्थापन केलेलं हे मला माहीत नव्हतं. मी आज पहिल्यांदा या ठिकाणी आलेलो आहे. त्याचे अध्यक्ष म्हणून ललित भाई कासारांच्या काळात मी बोलणं केलं होतं. त्याचबरोबर त्यांचे उपाध्यक्ष अरुण कोष्टी असतील किंवा आमचा कार्य तुमचा कार्याध्यक्ष म्हणजे माझा खास माणूस प्रमोद असेल, अतिशय एक चांगल्या वातावरणामध्ये आणि समाजाला बरोबर घेऊन जाण्यासाठी आज जरी समजा एक अभंगवाणी म्हणलेलं मध्ये म्हणलेलं आहे, एवलेसे रूप लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी, तसं जरी आपला समाज छोटा असेल परंतु तरी सुद्धा आपण सर्वांनी एकजुटीने जेवढं यायला पाहिजे, जेवढी एकजुटी झालेली पाहिजे झाली पाहिजे तेवढी होत नाही. माझ्या माहितीप्रमाणे आपला समाज पहिला आपण एकत्र करा, कारण माझं एक बोट आहे, एका बोटाने जरी काय करायचं म्हणलं तर काही होणार नाही, दोन बोटं अशी केली तरी काय होणार नाही, पाच बोटं जरी एकत्र आली, एक जीव जर झाला तर तो आपण काही करू शकतो. एकाला बुक्की मारली तरी त्याला लागणार, एक बोटाने किती मारा त्याला त्याला काही होणार नाही. एक एक बोटाने चांगलं काम करायला गेलं तर एक नाही होणार, चांगलं काम असो वाईट असो एक बोटाने नाही होणार, त्याला पाचही बोटं एकत्र येऊन ती मूठ तयार झाली पाहिजे असं म्हणलं जातं. तर आपण सर्वांनी पहिले एकत्र येण्याची काळाची गरज आहे. मला तुमचा तुम्हाला या परिस्थिती पाहून शंभर टक्के मदत झालीच पाहिजे. एरवी टायमाला मी बाकीकडे मोठ्या प्रमाणात मदत करीत असतो, आपल्याला मदत का करू नये असा प्रश्न आहे, परंतु आपण एक एकजुटी आपण नाही असं म्हणावं लागेल.
मला तुमची एखादी मिटिंग घ्या, मिटिंग घेऊन एखादी तुमचा समाज किती आहे, किती एकजुटी आहे मला पहिले पाहू द्या. कारण जो मदत करणार आहे आउटपुट पाहिलं जातं. आणि आज व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय माता. आदेश. आवाज नाही,
आदेश.
आवाज आवाज घुमला पाहिजे. मला पुढच्या वेळी आले की काहीतरी
म्हणून मी म्हटलं मी अण्णांना बोलवतो.
तुमचा एखाद्या कार्यालयामध्ये एखादी मिटिंग सगळे एकत्र गोळा गोळा करा, होय का? हो. आर्किटेक्टला जा, आम्हाला मंदिर चांगल्या पैकी तयार करायचं, त्याच्यावर कळस बांधायचा आहे, त्याच्यावर एवढा लोड पडणार आहे, अशा पद्धतीने आम्हाला करून द्या. ठीक आहे, एका वेळेस दहा कॉलम नका करू, एका वेळेस दोनच कॉलम करा.
अनंकन शंकन धंकन धीश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ गोपाळ भूपाळ कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ भीषण मृणाल भुजाळ विशाळ मुनेश आदेश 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 अमार अपार अक्षय अनो अथा अब्रह्म अनेक अलो विरागन रागन वपन वेश आदेश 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 अनाथ अगम अने अगे दातार अपार अणकळ दे जराजम जीत अजीत जोगेश आदेश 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 निशाख निरंजन नाथ सरजन भुवन अश सम्राट मुनिगण सेवक सुर महेश आदेश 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 कृपाळ गोपाळ गोपाळ कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ भीषण निगुण निशाख निरंजन नाथ सरजन भुवन तीन सम्राट मुनिगण सेवक सूर महेश आदेश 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 आदेश.
अनखन शंखन धंखन धीश निवासन शासन आसन ईश निराळ कृपाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ कृपाळ।
चालू झालं.
बोल बोल मामा.
ओम नमो आदेश आदेश आदेश.
आदेश
सर्व नाथपंथी पिंपरी चिंचवड समाज बांधवांना आ, आ, हे आहे की आज गोरक्षनाथ मंदिरात काळेवाडी येथे धर्मनाथ निमित्त महाप्रसाद आणि महाआरतीचं नियोजन केलं होतं, ते संपन्न झालेलं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे चंद्रकांत नकाते, तसेच ब- नाथपंथी भराडी महासंघाचे अध्यक्ष चंद्रकांत ढोंगळे हे उपस्थित होते. तसेच सर्व समाज बांधवांना विनंती आहे की श्री गुरु गुरु गोरक्षनाथांचं मंदिर काळेवाडी येथे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. यथाशक्ती ज्या सर्व ब- नाथ भक्त तसे नाथ समाज बांधवांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी आपापल्या पद्धतीने फुल फुलाची पाकळी म्हणून वर्गणी किंवा साहित्याच्या स्वरूपात देणगी द्यावी द्यावी ही विनंती. आणि एवढे बोलतो आणि थांबतो आणि सर्व नाथ बांधवांना पुन्हा एकदा आदेश आदेश आदेश.
आदेश आदेश.
तुला काय?